औरंगजेबाची जी, जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं त्याच्यावरच ठेऊन काय उपयोग आहे म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं ते कशा करता, करता। काय आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या त्यांचे वंशज आहेत का ते दर्शन जातात येऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग नाही तुम्ही जावा जे औरंगजेब कुठून आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता येतं परत कोणतरी म्हणणं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले आहो तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले ची फे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय ही मी बाणगुळ यांना काय खोदून टाका असं काय किती लागतं एक जी एस सी बी मारला खापकीने गेलं की गेलं या टाकून कुठे तरी धन्यवाद